नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आज आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या मोहम्मद अली रोडवरती आणि इथं आज मी एक अशी बातमी तुम्हाला दाखवणार आहे की स्वच्छता पख प पंधरवडा चालू आहे आणि स्वच्छता पंधरवडा केंद्र सरकार चालवते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला मोठा बॅनर लावलेला आहे. गांधी जयंतीनिमित्त हा पंधरवडा सुरू होतो आणि दर दिवशी केंद्र शासन असो, राज्य सरकार असो, वेगवेगळे स्वच्छतेचे कार्यक्रम घेतात. परंतु दक्षिण मुंबईतला किंवा मुंबई महानगरपालिकेतला सगळ्यात गलिच्छ असलेला, कुप्रसिद्ध असलेला बी वॉर्ड, त्या विभागामध्ये काय चाललंय ते मी तुम्हाला दाखवणार. माझ्या मागे तुम्ही आज येवाना बघितला असेल, इसाबाई फटाकेवाला आहे, जे की लोक फटाकेप्रेमी मोठा लँडमार्क मारा मानतात आणि महात्मा फुले मंडईच्या नजदीक हा असलेला परिसर परिसर होलसेलने फटाके विक्रीचा एक माइंडसेट ग्राहकांच्या डोक्यामध्ये इथे आहे. इथे अनेक वर्ष रस्त्यावरती पण फटाक्यांची दुकानं लागायची, फायर ब्रिगेड आणि पोलिसांचे नियम तोडून मोडून. आता हे तुम्ही बघू शकता, हा कचऱ्याचा ढिगारा पडलेला आहे. हे कचऱ्याचा ढिगारा सगळा हा फटाक्यांची वेस्टनं आहेत, जी मोठी मोठी पाकिटं सोलून उघडून ग्राहक घेऊन गेलेला आहे. हे अशीच रस्त्यावरती टाकून दिलेली आहेत. हा आपला बी एस टीचा बस स्टॉप आणि या बी एस टीच्या बस स्टॉपच्या बाहेर बघू शकता तुम्ही, प्लॅस्टिकची वेस्टनं बिंदास्तपणे टाकून दिलेली आहेत. आणि या इसाबाई फटाक्यावाल्याच्या आजूबाजूला देखील फटाक्याची दुकानं आहेत. हा कचरा आता बी एम सीचे जे सफाई कर्मचारी आहेत ते सकाळी झाडणारच आहेत, परंतु हा तो एक्स्ट्रा ताण त्यांच्यावरती पडणार आहे. आणि मग या वार्डामधले मुकादम असो किंवा घनकचरा विभागाचे जे अधिकारी असतात ते असो, ते त्यांच्याकडून काही दंड वसूल करणार आहेत का, का दंड वसूल करायच्या नावाखाली टेबलाखालून पाकिटं घेणार आहेत, याची आपल्याला कल्पना असेलच. एन जी ओ अर्थात समाजकार्य करणाऱ्या एन जी ओ नव्हे, या एन जी ओ अशा असतात की त्या लॉटरी सिस्टीममध्ये आपली नावं टाकतात आणि मग घनकचरा विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि वॉर्ड ऑफिसरला चिरीमिरी दिली का त्याच्यानंतर त्यांची लॉटरी लागल्या जाते आणि मग त्या एन जी ओ, तथाकथित एन जी ओ आपले सफाई कर्मचारी घेऊन हा सगळा कचरा उचलण्याचं काम करत असतात. मग ते रमजान ईद असो किंवा अन्य सणासुदीच्या काळामध्ये हे मंडळी आपले कामगार लावतात. एक्स्ट्रा कामगारांच्या नावाखाली मस्तपैकी भरघोस बी एम सीच्या खजिन्यातून पैसे वसूल करतात आणि अधिकाऱ्यांना पाकिटं देऊन, चिरीमिरी देऊन त्यांना खुश केलं जातं.
परंतु ही पूर्णतः धुळफेक आहे. मुंबईकर जे टॅक्स पे करतात, टॅक्स पेयरच्या पैशातून हे पूर्णपणे भ्रष्ट कारभार, हे करप्शन चालू आहे. बी एम सीचे जे पूर्ण वेळ झाडू काम करणारे जे सफाई कर्मचारी असतात ते सकाळी येतात, भल्या सकाळी येतात, साडेसहाच्या सुमारास त्यांची हजेरी असते आणि सव्वा एक दीडच्या सुमारास त्यांची पुन्हा हजेरी होते आणि ते घरी जातात. परंतु सेकंड शिफ्टमध्ये आणि नाईट शिफ्टमध्ये काम करणारे हे हंगामी कर्मचारी आणि हंगामी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये मोठी टक्केवारी खाणारे त्यांचे मुकादम आणि घनकचरा विभागाचे असिस्टंट इंजिनियर मोठे बोके असतात. अनेक बी एम सीच्या वॉर्डमध्ये हे आज भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. एकतर नगरसेवक नाही आहेत आणि हा जो कचरा टाकणारा ज्यांच्यामुळे हा कचऱ्याचे ढीग प पसरलेले आहेत ते इसाबाई फटाक्यावाल्याच्या नंतर आता हे हे दुसरं दुकान आहे व्हेरायटी स्टोअर्स. इकडं हे काय इलाईट फायर वर्क्स हे मोठं दुकान आहे, रॉयल ट्रेडिंग कंपनी. हे असे इथे फटाक्यांचे किरकोळ आणि घाऊक विक्रेते आहेत. हे हा त्यांनी ही घाण त्यांच्या ग्राहकांची, त्यांच्या दुकानातून माल घेणाऱ्यांनी आणि त्या कर्मचाऱ्यांनी बिनधास्तपणे इथं टाकलेले आहेत. ह्या इकडे छत्रपती शिवाजी टर्मिनसकडे जाणारा रस्ता आणि इकडे भेंडी बाजार जे जे हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता. एकीकडं मोदी सरकार, फडणवीस सरकार स्वच्छ भारत अभियान राबवत आहे. खराटे झाडू घेऊन, पाण्याचे फवारे घेऊन मंत्री महोदय रस्ता झाडत आहेत. स्वच्छता पंधरवडा चालू आहे ऑक्टोबर महिन्यातला आणि एकीकडे मात्र स्वच्छतेची आयशी तैशी करून फटाके विक्रेते, फटाके प्रेमी, थोडक्यात निसर्गद्वेष्टे लोक हा कचरा बिनबोभाट इथं रस्त्यावरती फेकत आहेत. किती लाजीरवाणी बाब आहे, परंतु या फटाके विक्रेत्यांना आणि फटाके प्रेमींना याचं काही सोयरसुतक नाही. या बातमीबाबत आपल्या प्रतिक्रिया नक्की नक्की व्यक्त करा. धन्यवाद.